आपल्याला स्वाभिमानाची आहे, गद्दारी विरुद्ध स्वाभिमानाची ही इलेक्शन आहे. आणि प्रत्येक जर आपण बघितलं तर राज्यात असेल, देशात असेल, तर प्रत्येक पक्षात फोड फोड म्हणजे फूट पाडून त्या पक्षातील लोक आपल्याकडे आकर्षित करून ही सरकार स्थापन केलेले ज्या भाजपच्या मंडळींनी काय साध्य केले ते आजपर्यंत तुम्हालाच कळलं नाही. आणि आपण जर बघितलं तर वेगवेगळ्या पक्षातील वेगवेगळे कार्यकर्ते, वेगवेगळे पुढारी, वेगवेगळे आमदार, खासदार हे त्यांनी आपल्याकडे आकर्षित केलं आणि त्यांना सर्वांना शुद्ध करून त्या ठिकाणी भाजपने आपल्या पक्षात घेऊन मोठी मोठी पदं त्या ठिकाणी दिलेली आहे. तर अशा या घाणेरड्या राजकारणामध्ये आपण जर बघितलं तर सर्वसामान्य माणूस हा पिसला गेलेला आहे, ज्याचा फायदा आपल्या सर्वसामान्य नागरिक असेल, आमच्या माता भगिनी असतील, आमचे तरुण मित्र असतील, त्यांना काय झालेलं आहे? याच्यामध्ये महागाई कमी झाली का, बेरोजगारी कमी झाली का, शेतकऱ्यांचे प्रश्न सुटले का, कामगारांचे प्रश्न सुटले का, हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत हे जैसे तेच आहे. आणि ज्या पद्धतीनं सांगण्याचा प्रयत्न करतात, म्हणजे अगदी केवळ प्रयत्न ही मंडळी करतात की आपण इतक्या पद्धतीनं या देशाचा GDP आपण वरती नेला, आपल्या देशामध्ये महागाई नाही, आपल्या देशामध्ये म्हणजे गरिबी नाही, तरी सुद्धा आपल्याला 80 करोड लोकांना मोफत धान्य द्यावं लागतं. म्हणजे ह्या गोष्टीकडे आपण दुर्लक्ष करतो आणि आपण चर्चा वेगळ्याच पद्धतीने करतो. आपल्याला लोकांमध्ये जाऊन ही चर्चा केली पाहिजे की बाबा काँग्रेसच्या काळामध्ये किंवा महाविकास आघाडीच्या काळामध्ये सिलेंडरचा रेट किती होता, पेट्रोलचा रेट किती होता, महागाई कशी होती, किंवा शेतकऱ्यांच्या बाबतीतले निर्णय घेतलेले ते सांगितले पाहिजे, कामगारांचे निर्णय ते घेतलेले सांगितले पाहिजे. परंतु याकडे आपण बिलकुल लक्ष देत नाही, आपण त्यांचाच विषय घेऊन आपण पुढे जातो. परंतु इथून पुढच्या काळामध्ये निश्चित आपल्याला त्यांना या सगळ्या गोष्टींचा जाब विचारणं आपल्याला जाब विचारायचा आहे आणि त्या पद्धतीने आपण प्रचार सुरू करावा. अतिशय वेळ झालेली आहे, आमच्या मुस्लिम बांधवांना देखील नमाजसाठी जायचं आहे आणि आपणही बराच वेळ झाला या ठिकाणी आहे. आणि या सगळ्या गोष्टी करत असताना आपल्याला मी 2-3 मुद्द्यांवरतीच बोलतो. आपल्याला देशाच्या पेक्षा आपल्याला आपल्या पनवेल शहराच्या बाबतीत या मंडळींनी गेल्या 10 वर्षामध्ये काय केलं त्यांनी या ठिकाणी सांगितलं पाहिजे. आपण प्रत्येक वेळेस त्यांना विचारतो की बाबा तुम्ही पनवेल शहराच्या बाबतीत पाण्याचा विषय काय केला, का मार्गी लावला नाही. जसं आता साहेबांनी देखील सांगितलं की 3-3 दिवस, 4-4 दिवस आपल्या पनवेल शहरामध्ये पाणी येत नाही. ही म्हणजे सगळ्यात मोठी नाकर्तेपणा आहे त्यांचा आहे. म्हणजे 10 वर्ष जो खासदार म्हणून इथं विरोध होता त्यांनी काय केलं, ज्या पद्धतीनं आपल्याला सांगतो, म्हणजे आता गरज साहेब सुद्धा म्हटले, पाटील साहेब सुद्धा म्हटले, आम्हाला असं वाटायचं की घाटाखाली त्यांनी फार मोठं डेव्हलपमेंट केलं असं आम्हाला वर सांगायचं. आणि त्या दिवशी मी आपल्या घाटावर म्हणजे घाटाखालचे लोक वर आले त्यावेळेस त्यांनी पिंपरी चिंचवड शहर बघितलं आणि आमच्या त्या ठिकाणच्या लोकांच्या बरोबर काही लोकांनी संवाद साधला. तर तिथं सुद्धा म्हणजे आम्हाला तर असं म्हणजे मी छाती ठोकपणाने सांगतो की त्या माणसाने पिंपरी चिंचवड शहरासाठी एकच काम दाखवलं, जास्त नाही, एकच, की बाबा मी खासदार 10 वर्ष झालो आणि मी या पिंपरी चिंचवड शहराला ही गोष्ट केली आणि या गोष्टीच्या माध्यमातून पिंपरी चिंचवड शहरामध्ये अशा नागरिकांना याचा फायदा झाला. एकच सांगावी.
म्हणजे आपल्याला आम्हाला तिथे सांगायचं खालच्या बाजूला मी अमुक केलं तमुक केलं, आणि वर तुम्हाला सांगायचं की वरती मी अमुक केलं तमुक केलं, काही केलं नाही. 10 वर्ष फक्त स्वतःचा जे फायदा कसा होईल, म्हणजे बघा आता, म्हणजे आता काही जण बरेच जण बिझनेसमॅन आहेत, त्यांनाही माहिती आहे, त्यांचाही ते सुद्धा बिझनेस करतात. म्हणजे जर समजा 65 कोटी जर 2014ला होती आणि ती जर आता 2020ला 24ला जर 240 कोटी होतात, ते कशी काय होतात हे मला तर कधीच नाही, कारण मी सुद्धा बिझनेस करतो, मी सुद्धा धंदा करतो आणि ह्याच्यामध्ये म्हणजे आजपर्यंत मी इतक्या वर्ष करतोय पण माझी तेवढी प्रॉपर्टी गेली नाही किंवा माझं तेवढं हे झालं नाही. म्हणजे 65 पासून म्हणजे 64 दाखवलेले 2014ला आणि कालच्या 2024ला 260 कोटी रुपये त्यांचा जर हे होत असेल तर म्हणजे काय धंदा करतात, म्हणजे ते 50 खोके एकदम ओके, हे हा प्रकार त्या ठिकाणी झालेला आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी लपवण्यासाठी काही मंडळींनी त्या ठिकाणी तो निर्णय घेतलेला आहे. आणि अशा अनेक गोष्टी आहेत की त्या गोष्टींवरती आपल्याला चर्चा करायला पाहिजे. आपण पनवेल शहरामध्ये चांगल्या पद्धतीचं हॉस्पिटल आहे का, त्या हॉस्पिटलचं जे भूमिपूजन झाले त्या हॉस्पिटल पुढे काय झाले, काय परिस्थितीला आहे, आणि या दृष्टिकोनातून मी आपल्या सर्वांना विनंती करेल की येत्या 13 तारखेला महाविकास आघाडीच्या माध्यमातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडनं आणि महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार म्हणून माझ्यावरती जबाबदारी दिली. मी आपल्या सर्व नागरिकांना, आपले सर्व पदाधिकारी आहेत, सर्व प्रमुख या ठिकाणी उपस्थित आहेत, मी नम्रपणाने सांगतो की ही जबाबदारी तुम्ही माझ्यावरती दिल्यानंतर ज्या पद्धतीनं मागच्या 10 वर्षामध्ये जे काही कामं झाली नाही तशी या इथून पुढच्या काळामध्ये आपल्या कामाची जे पद्धतीनं काम करणार आहोत त्याचं थोडक्यात मी आपल्याला सांगतो की आपण प्रत्येक गाव वाईज आणि प्रत्येक प्रभाग वाईज त्या ठिकाणी मीटिंग घेऊन तिथले स्थानिक आपले नेते मंडळी आहेत, तिथले स्थानिक आपले नगरसेवक आहेत, सर्व पक्षांचे, आपल्या महाविकास आघाडीच्या सर्व पक्षांच्या लोकांना बसून अधिकाऱ्यांना बोलून त्या त्या वार्डातले, त्या त्या गावातले, त्या त्या जिल्हा परिषदेतले, त्या त्या तालुक्यातले त्या ठिकाणी आपण बैठका घेऊन तिथल्या नागरिकांचे प्रश्न कसे सोडवता येतील याकडे आपण त्या ठिकाणी बारकाईने लक्ष देणार आहोत. आणि जे केंद्र शासनाचे जे काही फंड्स आहेत, जे केंद्र शासनाने ज्या वेगवेगळे जे फंड्स आहेत, मग शेतकऱ्यांसाठी असतील, महिलांसाठी असतील, ज्येष्ठ नागरिकांसाठी असतील, तरुणांसाठी असतील किंवा जे बेरोजगार आहेत त्यांना रोजगारासाठी असेल, तर या दृष्टिकोनातून आपण जास्तीत जास्त प्रयत्न त्या ठिकाणी करणार आहोत.
आणि आपल्या सर्वांना मी विनंती करेन की आपलं बहुमूल्य मत या ठिकाणी मशालीला टाकून, मशालीच्या समोरील बटन दाबून महाविकास आघाडीला द्यावं. आपलं पवित्र मत, आपला आशीर्वाद, आपलं सहकार्य जे या ठिकाणी लागेल त्याला कुठेही तडा न जाता त्याला विश्वासानं मी त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं पुढे नेण्याचं काम या ठिकाणी मी नक्कीच करेल. आणि या ठिकाणी सर्व ज्येष्ठ सर्व नेते मंडळींच्या आशीर्वादानं निश्चित या ठिकाणी काम करेल अशी खात्री मी आपल्याला देतो. आणि आपल्याला लोकांपर्यंत फक्त मशाल हे चिन्ह पोहोचवणं गरजेचं आहे, कारण मशाल हे चिन्ह जे ओरिजिनल शिवसेना आहे त्या ओरिजिनल शिवसेनेचं ओरिजिनल चिन्ह आहे. जर आपण बघितलं तर ज्यावेळेस स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेची स्थापना केली आणि शिवसेनेची स्थापना केल्यानंतर ज्या शिवसेनेला पहिलं चिन्ह मिळालं होतं ते मशाल चिन्ह होतं आणि तेच मशाल चिन्ह परत एकदा ओरिजिनल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला मिळालं आणि मशालीच्या समोरील बटन दाबून आपण महाविकास आघाडीला प्रचंड बहुमताने विजय करावं अशी मी आपल्याला विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वातावरण आपण निर्माण केलेलं आहे, त्याबद्दल सुरुवातीला आपण साऱ्यांच्या मनापासून अभिनंदन करतो आणि आपल्याला विनंती करतो की हा उत्साह, ही चिकाटी, जिगर आपण 13 तारखेच्या 6:30 वाजेपर्यंत कायम राहा अशा पद्धतीची विनंती आपल्या सगळ्यांना करतो. मी आपला फार वेळ घेणार नाही. ज्या पद्धतीने या ठिकाणी आपल्या पदाधिकाऱ्यांनी भाषणं केलेली आहे, जवळपास सगळे मुद्दे त्यांनी कव्हर केले. मी आपल्याला एकाच गोष्टीची आठवण करून देईन. वाघेरे साहेबांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आपण मंडळी गेलेलो होतो आणि आपल्या साऱ्यांचा प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी 2 मिनिटं मला बोलण्याची संधी मिळाली. वाघेरे साहेब, महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर तालुका पातळीवर साकारलेली पहिली महाविकास आघाडी पनवेल महाविकास आघाडी आहे आणि आम्ही मंडळी सारेजण अतिशय एकनिष्ठेनं, जिगरीनं महाविकास आघाडी म्हणून सारे उपक्रम करत असतो. त्याच्यामुळे आमचा परस्परामध्ये जो जोड आहे, फेविकॉलचा भरपूर जोड आहे, त्याचा निश्चितपणाने फायदा आपल्याला होणार आहे. त्या ठिकाणी बोलताना मी एकच सांगितलं की घाटमाथ्याच्या वरती काय होतंय, काय होणार आहे त्याची चिंता, त्याची चौकशी आम्ही करणार नाही. पण संजोग वाघेरे साहेबांना कर्जत, खालापूर, पनवेल, उरण या 3 विधानसभा मतदारसंघातून रिकाम्या हाताने पाठवणार नाही, अशा पद्धतीने आपल्या साऱ्यांच्या वतीनं त्या ठिकाणी मी जाहीरपणानं या ठिकाणी घोषणा केलेली होती. ती घोषणा आपल्याला साध्य करायची आहे. आपण जो इनिशिएटिव्ह घेतलाय, जो पुढाकार घेतलाय, तो बघितला तर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला निश्चितपणानं विश्वास द्विगुणित झालेला आहे की आपण तो शब्द पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. संजोग वाघेरे साहेब यांना संसदेमध्ये पाठवू आणि राहुलजी गांधी यांना पंतप्रधान करण्यासाठी त्यांचं वोट मजबूत होईल ही जबाबदारी आपण सारेजण घेऊ. त्यासाठी आपण सारेजण इच्छेनं उतरलेला आहात. आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो आणि आपण 13 तारखेच्या 6 वाजेपर्यंत मशालीचा जीवतोड प्रचार कराल असा विश्वास व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काँग्रेस पक्षाचा. मी जास्त बोलणार नाही. निवडणुकीला फक्त आपण करूया, 12 दिवस राहिले. आता दिवस सोडून द्या, निवडणुकीच्या मतदानाचा दिवस सोडून द्या. उरण विधानसभा मतदारसंघाच्या बैठक झाली, बबनदादा होते, बाळा पांडे होते, प्रशांत पांडे होते, सगळे नेते होते. मी एकच सांगितलं, काही वरून मदत आर्थिक झिरो झाली होती, पण कार्यकर्त्यांनी निवडणूक लढली. वेगपाली त्या मतदारसंघामध्ये आजारी होते, जे आमचे नेते होते, तरी सुद्धा आपण तिथं बरोबरी करून दिली. आणि त्यावेळेस शिवसेना बीजेपी एकत्र होती. आता मी सांगतो, किमान 25,000चा ते 50,000 लीड देण्याचं ठरवलंय उरण विधानसभा मतदारसंघ. निशाणी नवीन आहे, बाबांचा सोडून द्या, बाबांनी काय काम केलं ते व्हॉट्सअप वर जिंकते सर्व तुम्ही, आणि काय सगळे तुम्ही काय बोलतात PhD आहे, फार पुढे गेले. काय राहुल गांधी काही बोलला आणि मोदी काय बोलला, मोदी धावा मारतात, जगाला माहित आहे सर्व भारत देश विरुद्ध मोदी सरकारची लढाई आहे, संविधान वाचवण्याची ही लढाई आहे आणि आपल्या भूताबाजूला त्यांचा आता उत्तर काढण्याची लढाई आहे. जनता सिव्हिल सोसायटी या निवडणुकीमध्ये पुढे आहे का मोदी सरकारला आम्हाला गाडायचं आहे, आणि म्हणून ते रस्त्यावर आलेले असताना, सिव्हिल सोसायटी रस्त्यावर आलेले असताना, पेन्शनर रस्त्यावर आले असताना, शेतकरी रस्त्यावर आले आहेत, फोरमध्ये सगळे कायदे त्यांनी रूपांतर करायचं ठरवलं आहे. काही त्यांना पुढच्या निवडणुका, काही पुढच्या निवडणुका होतच नाही, झालंच नाही. महानगरपालिका झाले, जिल्हा परिषद झाले, एक सरकार जर पुन्हा सत्तेत आलं तर पुढच्या निवडणुका होणार नाही, पुन्हा नाही, संविधान राहणार नाही. आणि म्हणून ही भारत देशाच्या स्वातंत्र्याची लढाई जी काँग्रेसच्या नेतृत्वाखाली लढली गेली अशी लढाई आहे. म्हणून काय मानपान सोडून द्या, कार्यकर्त्यांना मान द्यायचा. उमेदवार संजोगजी वाघेरे नाही, उमेदवार आम्ही आहोत, इंडिया आघाडी उमेदवार आहे, राहुल गांधी उमेदवार आहे, शरद पवार उमेदवार आहेत आणि उद्धवजी ठाकरे उमेदवार आहेत, आपण उमेदवार आहेत, समाजवादी पार्टीच्या नेते आहेत, ते उमेदवार आहेत. समजून सर्वांनी काम करायचं. सगळ्या गावामध्ये आम्ही सांगितलं, सगळ्यांचा एक व्हॉट्सअप करा, सगळ्या सूचना व्हॉट्सअप करून जातील. माझ्या दिसत चिन्ह आहे तो पोस्टर सगळ्या ठिकाणी, प्रत्येक गावाच्या, शहराच्या प्रत्येक वॉर्डच्या समोर परमिशन घ्या, पण ते परमिशन, ते मशालचं निशाण जे आहे ते आपल्याला दिसलं पाहिजे आणि संजोगजी वाघेरेंना आपण निवडून आणण्यासाठी ताकदीने उतरलं पाहिजे. यामध्ये साहेब 55,000चा मार्ग आला. भाई, सगळी ताकद आली होती, 55,000चा मार्ग आला. मी बारा पाटील, बबन पाटील आणि आपल्या आरजीबी विनंती करेल की या मतदारसंघाचं नेतृत्व पुन्हा पाटील अध्यक्ष हेमराज आहे, धनराज आहे, संदीप आहे, तुम्ही आहे, निर्माण सगळे आहे. या मतदारसंघात आपण जनतेने ठरवलंय की या वेळेला मोदी सरकारच्या उमेदवाराला मात द्यायची आहे, बरोबरी करण्याची तयारी आहे. आपण इथं लीड कसं घेऊ शकतो याचं नियोजन करण्याची जबाबदारी नेत्यांची आहे.